नोकरी वकील,जेज, पोलिस स्टेशन हे खर्च करण्याची गरज नव्हती ना, तुझ्याच हातात कायदा दिला असता सगळ्या लोकांनी. हा, याला माफ करा, त्याला माफ करा, त्याचे घरं यायचे याच्या हाताने जाळी तू त्याला सांगतो त्याच्या बायाला घरं जा, क- कुठं आपलं गचपान गुचपान जमा करा, बाकीचे पसारे बाजूला ठेवा आणि गचपान चेतून द्या, मी सांगतो वर बा यायचे घरं जाळीलेत. हो, अरे घरं कुठं आहेत ते? ते घरं कुठं आहेत? हे वनीकरण, ज्या वनीकरणचे अधिकारी असतात ह्या अधिकाऱ्याचं सगळ्यात मेन पॉईंट अधिकाऱ्याचं रिक्षा घेणं काम आहे. आपल्या सगळ्या इतर गोष्टीपेक्षा पोलीस खाते हे ते ज्या असत त्याच्यापेक्षा वन विभागाने याच्यात जास्त दखल घेणं गरजेचं आहे. कारण त्या माणसाने कुठलंही ढाकणे परिवाराने वाईट केलेलं नाही, स्वतःचं लेकरू वाचण्याकरता काही केलेलं नाही किंवा स्वतःच्या जमिनीकरता काही केलेलं नाही. त्यांनी एक मुक्या प्राण्याचा जीव वाचवण्याकरता गेलेला माणूस आहे तो. त्या मुक्या प्राण्याचा जीव वाचवण्याकरता त्या दोघा बापल्याकाचा जीव घालायचा टाईम आलता. आणि मग जर त्या मुक्या प्राण्याचा जीव वाचवण्यात यायचा चालला असेल आणि जर आपण त्याला साथ देत नसेल तर आपल्यासारखे मला तरी वाटतं बाबा शेपटाच्या म्हणजे निवळ आपण म्हणायचं की जो इथं साथ देत नसेल कोणता असू दे त्याला त्याच्यासारखं म्हणजे त्याला हातभर शेपूटच म्हणायचं. जर समाजाला समाज साथ देत नसेल तर तो शंभर टक्के हातभर शेपटाचा म्हणायचं, माणसाचा नाही म्हणायचं तो. हा, कारण त्याला कळती जात, आपल्याला कळत नाही. तो प्रत्येक वेळेस ते एक बुजगानं दाढीवालं माझा समाज माझी जात, माझा समाज माझी जात, आणि पुन्हा वरून म्हणतो नाही मी वितर माझा मुस्लिम समाज माझा, मागासवर्गीय समाज माझा, धनगर समाज माझा, आणि पुन्हा नंतर शेवटच्या शब्दात माझ्या समाजाकरता. आणि मग हे काय आमचे काही कुत्रे मांजरे आहेत का? तू हा समाज लय मा माणसाला जलमला आणि हे बाकीचे कशाला जलमले? अरे तो रक्त लालच आहे, आमचं रक्त लालच आहे. हो, आज सत्तर ऐंशी वर्षापासून तुमच्या हातात सत्ता दिलेली आहे सा इतर समाजाने सगळ्या. तुमच्या हातामध्ये नव्याण्णव टक्के कारखाने दिलेले आहेत, नव्याण्णव टक्के पतसंस्था दिलेल्या आहेत, नव्याण्णव टक्के तुमच्या हातामध्ये बँकी दिलेल्या आहेत. एवढं जर तुमच्या हातामध्ये सत्ता देऊन तुम्ही जर गोरगरिबाच्या मागं लागत असाल, त्याचे जर अन्याय करीत असाल तर त्यांनी कवर सहन करायचा आहे. म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे बाबा माझी, मी काही लय मोठा माणूस नाही, अंगठे बादर आहे, मला काही लिहिता वाचता येत नाही. मी आज इतक्या लांबून काही मा माझ्या ओळखीचा नाही, पाळखीचा नाही, तो ढाकणे बिचारा असं मी वंजारी तो वंजारी, ते आता त्याचं त्याला माहीत, मला माहीत समजा. पण त्याच्याकरता रात्री अकरा वाजता तिथं गेलो, त्याला भेटून आलो. जिथं नाही तिथं त्याला पुन्हा बाकीची माझ्याच्याने जे गरिबीची नी साथ देता आली ती माझ्या पद्धतीने मी दिली. तशी सर्व समाजाने माझ्यापेक्षा तुम्ही फार तज्ज्ञ लोक आहेत, मी लय सामान्य आहे तुमच्यापेक्षा, काय सांगावं मी. आजच जरी उद्या घरी गेलो तर मला उस्तोडे शो आणि लोकांच्या रोजानी गेले शो भाकर खायला मिळणार नाही. मी इतका सामान्य माणूस आहे. मी जर इतका लढवतो तर तुम्ही सर्व समाज एवढं तुम्हाला भरपूर असून जर तुम्ही काही करीत नसले तर तुमच्या आयुष्यात तुमच्या लेकराबाळाचं भविष्य ते पुन्हा तीन पिढ्या उलगडायचं नाही, एवढंच सांगतो तुम्हाला आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.